पुढची बातमी आगीच्या संदर्भातली. मराठवाड्यातल्या माफ करा भंडाऱ्याच्या सनफ्लॅग कारखान्यामध्ये पुन्हा एकदा आग लागण्याचा प्रकार घडलाय. भंडाऱ्याच्या कारखान्यामध्ये आग लागल्याची घटना घडल्यानंतर त्या दोन कामगार गंभीर जखमी झाले आहेत. वरठीच्या सनफ्लॅग आयर्न अँड स्टील या कारखान्यामध्ये हा अपघात झाला. ब्राईट बार सेक्शन मध्ये मोठ्या क्रेनचा हुक तुटून दोन कामगारांवर तो पडला. परिणामी दोन कामगार जखमी झाले. जखमींना उपचाराच्यासाठी नजीकच्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं आहे.
आज दुर्दैव असं आहे की सनफ्लॅगची एक कमजोरी आहे की ते लेबरला म्हणा की तिथले एम्प्लॉयला फक्त ते सिक्युरिटी गार्ड ठेवले आहेत की लेबर झोपते की काय करते. लेबर तिथे झोपत असतील तर त्याच्यावर तुरंत ते कारवाई करतात. कंपनीमध्ये सेफ्टी नाही आहे. त्या कंपनीमध्ये जी मशिनरी काम करत असतील ती मशिनरी बरोबर आहे की नाही आहे त्याची जास्त बरोबर करत नाही आणि त्यांचा मेंटेनन्ससुद्धा बरोबर नाही आहे. आणि आज हा एवढा मोठा दुर्घटना त्या क- सनफ्लॅगमध्ये झालेली आहे आणि या दुर्घटनामध्ये जीवहानी आज झाली असती, पण दुर्दैवाची प- परमेश्वराची कृपा की असं काही घडलेलं नाही.